रक्षाबंधनाचं औचित्य साधून राहुरी शहरातील शुक्लेश्वर चौक मित्रमंडळ आणि ज्ञानेश्वर महिला मंडळातील महिलांनी राहुरी पोलीस ठाण्यामधील कैदी, पोलीस आणि शासकीय अधिकाऱ्यांना राख्या बांधल्यात. जीवन जगताना अपघातानं किंवा वाईट मित्रांच्या संगतीनं कमी वयामध्ये गुन्हा घडल्यानं असंख्य युवक जेलची हवा खातायत. माणूस पूर्णतः वाईट नसतो, त्यातील प्रवृत्ती वाईट असतात. अशा अभागी कैद्यांना रक्षाबंधनाच्या निमित्तानं राख्या बांधण्याचं कर्तव्य पार पाडलंय राहुरी शहरातील शुक्लेश्वर चौक मित्रमंडळ आणि ज्ञानेश्वर महिला मंडळानं. रक्षाबंधनाचं औचित्य साधून दोनही मंडळाच्या महिला आणि तरुण कार्यकर्त्यांनी राहुरीचे तहसीलदार अनिल दौंडे, पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, सी 24 तासचे संपादक वसंतराव झावरे यांच्या उपस्थितीमध्ये राहुरी पोलीस ठाण्यातील कैदी, पोलीस आणि शासकीय अधिकाऱ्यांना राख्या बांधल्यात. शुक्लेश्वर मित्रमंडळ आणि ज्ञानेश्वर महिला मंडळाचे धनंजय पुरोहित, प्रवीण पुरोहित, सचिन घाडगे, अनिता पुरोहित, सुलोचना झावरे, मंजिरी रिसबूड यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आलाय.
राखी पौर्णिमेच्या निमित्ताने शुक्लेश्वर चौक मित्र मंडळ आणि आमच्या ज्ञानेश्वर महिला मंडळ आम्ही इथे आलेलो आहोत. खरोखर कैद्यांना बघून अगोदर आम्हाला खरंच इतकं रडायला यायला लागलं, इतकं वाईट वाटलं की चूक क्षणाची होऊन जाते, पण त्याची किती मोठी शिक्षा हे लोक भोगत असतात. समाजाला चांगला समाज म्हणून यांची गरज आहे आणि त्यांनी त्या पद्धतीने घडावं असं आम्ही त्यांना सांगितलं. तसंच आम्ही इथे पोलिसांना पण राख्या बांधलेल्या आहेत. पोलीस हे समाजाचे रक्षक आहेत, ते रक्षणाचं कार्य त्यांनी अधिकाधिक सक्षमतेने करावं, ती सक्षमता त्यांच्यामध्ये यावी, ते चांगलं आरोग्य त्यांना मिळावं आणि त्यांनी ते आरोग्य मेंटेन ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशीच मी त्यांना या ठिकाणी भाऊबीज किंवा आपण ओवाळणी जे म्हणतो ती मागते.
यावेळी माई जाधव, शकुंतला भालेराव, शैलजा धिमते, धनश्री पुरोहित, संगीता हरदे यांच्यासह चंद्रशेखर झावरे, जाकीर पठाण, बिलाल शेख, निशान शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज रक्षाबंधन निमित्त आपल्या राहुरी गावातील शुक्लेश्वर मित्रमंडळ आणि ज्ञानेश्वर महिला मंडळ यांच्या मार्फतीने पोलिसांना आणि कैद्यांना त्याचप्रमाणे सरकारी अधिकाऱ्यांना रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात सहभागी करून घेण्यात आलं आणि बहिणींनी ओवाळणीच अशी मागितली की आपल्यातले जे षड्रिपू आहेत तेच ओवाळणीमध्ये द्यावेत.
जेणेकरून कैदी त्यांनी केलेल्या चुका पुन्हा आयुष्यात करणार नाहीत अशी ओवाळणी मागितल्यामुळं त्यांनाही सुधारण्यासाठी चांगला उपक्रम आज राबवण्यात आलेला आहे. आणि आम्हा पोलिसांना आणि अधिकाऱ्यांना पण रक्षाबंधन निमित्त संरक्षणासाठी आव्हान म्हणून राखी बांधण्यात आलेली आहे. आम्ही त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि असंच भावी आयुष्यात कैदी कमीत कमी यावेत जेणेकरून त्यांच्या सुधारणा व्हावी असंच या ठिकाणाहून घडू शकतं असं या.
गावातील शुक्लेश्वर मित्र मंडळ व ज्ञानेश्वर महिला मंडळाच्या वतीने राहुरी मॅजिस्ट्रेट कस्टडीमधील जे आरोपी आहेत त्यांना रक्षाबंधन निमित्त राख्या बांधून सर्व महिलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या सुधारण्याचं आवाहन केलेलं आणि त्या आव्हानाला साथ देऊन सर्व जे आरोपी कस्टडीमध्ये होते त्यांनी ते बाहेर गेले आणि त्यांनी आयुष्यात ज्या सुद्धा चुका झालेल्या आहेत त्या आम्ही सुधारू नक्कीच असं सर्वांनी त्या ठिकाणी मनापासून व्यक्त केलं. तर चांगल्या प्रकारचा स्तुत्य उपक्रम आज या आपल्या राहुरीतील मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घडवून आणलेला आहे. धन्यवाद.
दोनही मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कैदी आणि पोलीस मित्रांकडे त्यांच्यातील व्यसनांची ओवाळणी देण्याची विनंती केली आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.